काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी नुकतेच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगावर मतांची चोरी असल्याचा आरोप केलाय व पुरावे पण सादर केलेत. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक झाल्यानंतर वारंवार मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात मतदानात 15% म्हणजे 76 लाख मतांची वाढ झाली असल्याचं निवडणूक आयोगाला सांगितले. परंतु निवडणूक आयोगाने उडवाउडवीची उत्तरं दिले. या देशाचे संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निवडणूक आयोगाला स्वायत्त भूमिका दिली आहे. प्रत्येक 5 वर्षानंतर देशात होणाऱ्या निवडणुका लोकशाहीला ताकद देत असतात, परंतु ती ताकद निवडणूक आयोग नष्ट करत असेल तर या देशाचे संविधान नष्ट करत असल्याचं मत जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
असं आहे की आमची भूमिका नाही. मी नोव्हेंबरच्या आखरी 2024 म्हणजे नोव्हेंबर 30 किंवा निवडणूक झाल्या झाल्या महाराष्ट्रात वाढलेले 76% म्हणजे 76 लाख मतं, शेवटच्या मिनिटांमध्ये झालेले 15% वाढ आणि निवडणूक आयोगाची एकंदर भूमिका ह्याच्यावरती सातत्याने नोव्हेंबर 24 पासून बोलतोय. तुम्ही फक्त उडवाउडवीची उत्तरं दिली. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर एकही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिलेलं नाही. आणि त्याच्यावरती जाऊन माझी भूमिका आहे की महाराष्ट्रामध्ये जे पक्षांतर झालं ते पक्षांतरामध्ये दोषी असलेल्यांना वाचवण्याचं काम देखील इलेक्शन कमिशननी संविधान पायदळी तुडवत केलं. पक्षांतर्गत कायदा एवढा मजबूत असताना कुठलाही पक्ष फुटल्यानंतर पक्ष दुसऱ्या पक्षाचं अस्तित्व तुम्हाला सेपरेट निर्माण करता येत नाही. तुम्हाला संबंधित सक्तीचे आमदार म्हणजे संख्येचे आमदार कायद्याच्या खुर्चीवर जर बसत असतील तर त्यांना पक्षात विलीन करा अशी भूमिका असताना सेपरेट पक्षाचं अस्तित्व मान्य केलं. आणि ज्या बापाने पोराला जन्म दिला त्या बापाच्या हातातनं पोरगा काढून घेऊन तुम्ही दुसऱ्याच्या मांडीवर बसवलं, हे इलेक्शन कमिशननी काम केलं. आणि मी कालच सांगितलं, या कटाला सुरुवात कधी झाली तर सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता. त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलेलं निवडणूक आयोगाची स्थापना करताना जी सिलेक्शन कमिटी असेल, जे निवडणूक आयोग अध्यक्ष म्हणजे उच्च निवडणूक आयोग आयुक्त असेल, त्या आयुक्ताची निवड करताना मुख्य निवडणूक आयोग आयुक्त, पंतप्रधान, एक मंत्री आणि विरोधी पक्ष नेता यांची कमिटी असावी. यांनी लोकसभेत तो कायदा नेला आणि त्याच्यातनं मुख्य न्यायाधीशांना बाहेर काढलं. मुख्य न्यायाधीश असते तर ते निष्पक्षपातीपणाने काम करून चांगला निवडणूक आयुक्त आला असता. यांनी त्यांना बाहेर काढलं आणि एक कॅबिनेट मिनिस्टर आतमध्ये आणला. म्हणजे दोन बीजेपीचे लोक आणि विरोधी पक्ष नेता 2:1 वरती त्यांनी आपले निर्णय घेण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यातनं राजीव पहिले इलेक्शन कमिशन झाले. आणि तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्राची प्रक्रिया असो, हे सगळे निवडणूक घोटाळे असो, हे सगळे राजीव यांच्या काळात झाले, ज्यांची नेमणूक ही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बदलून घेण्यात आली. म्हणजे या कटाची सुरुवात ही तेव्हा सुरू झाली जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय बदलण्यात आले. नाही नाही, घोळ आहे का चोरी आहे का काय आहे का काय, निवडणूक आयोगाकडनं हे अपेक्षित नाही. सर, या देशाचं संविधान बनवताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक आयोगाला स्वायत्त भूमिका दिलेली आहे. स्वायत्त भूमिका ह्याच्यासाठी आहे, ऑटोनॉमस भूमिका ह्याच्यासाठी आहे की या देशामध्ये 5 वर्षानंतर निवडणूक येणारी निवडणूक ही लोकशाहीला ताकद देत असते, ताकदवान बनवत असते. तुमच्या ज्या मनातले विचार मतात रूपांतरित होत असतात, त्याचं अस्तित्व दिसत असतं. ते अस्तित्व नष्ट करण्याचं जर काम होत असेल तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच उद्ध्वस्त करताय. तो घोळ आहे का घोटाळा आहे का चोरी आहे याच्याशी मला काही घेणं देणं नाही. एका घरात 80 लोक, एक कोणतो रामकमल दास, त्याला 80 पोरं, म्हणजे त्याचं मी आता कॅल्क्युलेशन सकाळी उतरल्यावरती त्याच्या बायकोला एका वर्षात 3 पोरं झाली. बघा रामकमल दास, मी ट्विट केलेलं आहे त्याची यादी, त्या यादीचा अभ्यास करा. एका वर्षात एका स्त्रीला 3 पोरं होऊ शकतात का? म्हणजे रामकमल दास कुठल्या, म्हणजे काय काय कुठला काय त्याचं काहीतरी ॲडव्हर्टाईज वगैरे करा तुम्ही लोकांनी की बघा काय.